अकोला मूर्तिजापूर येथील जुनी वस्ती देवरण देवरील नगर अध्यक्ष दादासाहेब जामदार यांच्या शेतातील मार्कंडेश्वर मंदिराच्या तळभागात भगवान कार्तिकेय स्वामींची सुरेख व सुंदर संगमवरची षडनमुखी मूर्ती आहे दरवर्षी पौर्णिमेला व कृतिका नक्षत्रात हजारोच्या संख्येने भाविक इथे येतात यंदा दुर्मिळ दर्शनाचा योग हा शुक्रवारी पंधरा नोव्हेंबर रोजी आला येथील मंदिरात दरवर्षी आंध्र प्रदेश मध्य प्रदेश गुजरात महाराष्ट्रातील विविध भागातून भाविक दर्शनासाठी येतात यावर्षी कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा योग हा पंधरा नोव्हेंबर शुक्रवार रोजी येत आहे हे धार्मिक स्थळ कानपूरचे नागा निर्वाण महाराज अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज यांच्या व्यासपीठावर विराजमान चतुर्थ महाराज पुरुष गजानन महाराज चिखलीचे संत मौनी बाबा मूर्तिजापूरचे संत बद्रीनाथ महाराज आदींच्या महादेवाची पिंड व पिंडीला घट्ट मिठी मारून शरणागत बाल मार्केंड ऋषींची संगमवरी मूर्ती आहे तसेच समोरच यमराज देवतेची काळ्या पाषणाची मूर्ती आहे हा संपूर्ण परिसर निसर्ग व आध्यात्मिक लहरींनी भरलेला असून येथे बद्रीबाबा महाराज बलदेव महाराज वैद्य महाराज आदी संतांची समाधी आहे यावर्षी कार्तिक पौर्णिमा पंधरा नोव्हेंबर शुक्रवारी आहे भगवान कार्तिक दर्शनासाठी हा मुहूर्त आहे या मुहूर्तावर दरवर्षी या मंदिराच्या गाभाऱ्यात नैसर्गिक प्रवाहाने पाणी साचले जात असल्याची माहिती आहे शुक्रवारी कृतिका नक्षत्रात दिवसभर मंदिर दर्शनासाठी उघडे राहील व संध्याकाळी सात नंतर मंदिर बंद करण्यात येईल अशी माहिती मंदिराचे ट्रस्टी मनीत जामदार यांनी दिली आहे सोबत जा जाणून घेणार आहोत या मंदिराबाबतची आख्यादिका काय सांगाल या मंदिराची स्थापना शके अठराशे बासठ मध्ये अ अक्कलकोट निवासी श्री गजानन महाराज त्याच्यानंतर बुलढाण्याची मौनी महाराज आणि अ परमपूज्य बद्रीनाथ महाराज या सर्वांच्या हस्ते झालेली आहे या मंदिराचं निर्माण जे आहे आमचे आजोबा श्रीमंत विठ्ठलराव जमादार यांनी केलं आणि हे मंदिर वैशिष्ट्यपूर्ण आहे वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात काय पूर्ण भारतात असं मंदिर नसेल इथं पूर्ण शिवपरिवार इथं एकत्र आहे एक इथं आपल्याला वरच्या बाजूला मार्कंडेश्वरचं मंदिर आहे तिथं महादेव आणि महादेवचा महादेवांच्या पिंडीला आलिंगन देताना बाल मार्कंडे ऋषी आहेत त्यानंतर बाजूला यमराज आहे आणि या मंदिराच्या खालच्या भागात तळघरात कार्तिकेय कार्तिके स्वामींच मंदिर आहे कार्तिके स्वामींची ही अत्यंत सुरेख अशी मूर्ती आहे आणि षडमुखी मूर्ती आहे संगमवरची मूर्ती आहे तळघरात बारा महिने पाणी साचलेले असते आणि जे कार्तिक पौर्णिमा असते आणि कृतिका नक्षत्र असते त्यावेळेस हे दर्शनासाठी आम्ही उपलब्ध करून देतो लोकांच्या पाणी काढावं लागते आणि त्यानंतर आम्ही दर्शनासाठी उपलब्ध करून देतो आपल्या सांगण्यानुसार हे हेमाडपंथी मंदिर आहे अत्यंत जुनं मंदिर आहे अठराशे कालीन मधलं हे मंदिर असताना सुद्धा या मंदिराला अद्यापपर्यंत तीर्थक्षेत्राचा दर्जा किंवा काही अं नाही तसय आतापर्यंत जे आहे तो, तो तीर्थ क्षेत्राचा दर्जा नाही पण परंतु लोकमान्य मान्यतेनुसार हे मंदिर जे आहे पूर्ण महाराष्ट्रात आपलं एक वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे आणि त्यासाठी जे स्थानिक लोक आहेत आणि राजकीय पातळीवर ते आम्ही प्रयत्न करून राहिलो तीर्थ क्षेत्राचा दर्जा भेटण्यासाठी आणि मला आशा आहे होईल यापूर्वी आपण काही पाठपुरावा ते दर शासन दरबारी मंदिराला तीर्थक्षेत्र दर्जा मिळावा जेणेकरून मंदिराचा आणखीन मोठ्या प्रमाणात उद्धार होईल आणि या मंदिराची ख्याती जी आहे ती महाराष्ट्रातच नव्हे तर अख्ख्या जगाच्या पाठीवर उमटेल अ आम्ही या अगोदर पाठपुरावा केला आहे परंतु अद्याप पर्यंत झालेलं नाही परंतु होऊन कार्तिक मंदिर हे असलं तरी पण एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालाच्या अगोदर पासून इथे मूर्तिजापूरचे प्रथम नगराध्यक्ष विठ्ठलराव जमादार यांच्या ते नैपुत्रिक होते त्यांना फक्त मुलीच होत्या मुलं नव्हते त्यांनी खूप उपवास केले व्रत वैकल्य केले पण त्याला मुलगा होत नसता वारसदार म्हणून पाहिजे होता म्हणून त्यांनी या मंदिरामध्ये कुणीतरी यावं कुठेतरी संत महात्म दर्शन घ्यावं असे ते विचारत होते ते विचारत असताना मुक्तिजापूर रेल्वे स्थानकावर एक संन्याशी संध्याशी गृहस्थ रेल्वेच्या बेंचवर बसताना दिसला त्यांनी आग्रह करून नमस्कार करून त्यांना घरी बोलवलं ते यायला तयार नव्हते तरी पण त्यांना बंडी बोलवून तेव्हा बंडी होती ती बंडी करून त्यांना घरी आणलं त्यांची गादी त्यांच्या घरात बसवलेली आजही पाहायला मिळते इथून जवळ दहा मिनिटाच्या अंतरावर त्यांचं घर आहे त्या गादीवर ते, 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 ते जवळजवळ दो एक दोन ते दोन महिनेपर्यंत त्यांच्या सेवेत होते सेवेत झाल्यानंतर त्यांनी फक्त एवढंच विचारलं की विठ्ठल तुला काय पाहिजे त्यांनी सांगितलं की मला काहीच नको आहे धनधन्य संपन्न मी आहे भरपूर स्थिती माझ्याकडे आहे पण माझ्या इष्टीला वारसदार म्हणून मला पुत्र हवा आहे तरी मी लवकरच तुला पुत्र होईल आणि त्या दर्शनाने त्यांच्या आशीर्वादाने झालेले चिरंजीव म्हणजेच विठ्ठल जमादाराचे मोठे चिरंजीव त्यांचं नाव आता लक्षात आता नाही आहे पण मी सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने हे समोर बसलेले आहेत त्यांचे वडील त्यांचं नाव ते समोर बसलेले आहेत पावती फडून आले आहेत त्यांचे वडील विठ्ठलराव ते चिरंजीव ते प्रासादिक चिरंजीजी आहेत त्यांचे आणि ते बाबा जे प्रसन्न झाले होते ज्या बाबाच्या प्रसादाने त्यांना हे चिरंजी झाले होते विठ्ठलरावांना ते मंदिर आपल्या मागच्या बाजूला आहे बद्रीबा प्रसिद्ध आहे ते एकोणीसशे पंचावन्न एकोणीसशे बावन्न देहांत झाला त्या दिवशी त्यांच्या खाली लिहिलेले आहेत ते बाबा ते आहेत त्या बाबांच्या ठिकाणी या ठिकाणी मागच्या बाजूला या मंदिर वर्षातून एकच वेळा उघडलं जाते अशी ख्याती आहे नेमकं याच्या मागचं काय किंवा काय कार्तिक स्वामीने त्यांच्या वडील भाव वडील भावाचं लग्न ठरलं होतं हे वडील होते पण ते वडील भाव लग्न आधी व्हायला पाहिजे पण लहान भावाला पसंती पहिले मिळाली असं का झालं म्हणून त्याच्या आईने सांगितलं की बेटा म्हणे जो विद्येने हुशार आहे त्यालाच मी मुलगी देईल असं त्यांनी सांगितलं मुलीवाल्यांनी म्हणून त्यांनी सांगितलं की विद्यामध्ये परीक्षा कोण पास होईल म्हणून त्यांनी कार्तिक स्वामीचे मोठे भाऊ गजानन आणि कार्तिक स्वामी या दोघांनी कृती प्रदर्शना कोण पहिले करून येईल आणि मला भेटेल असं सांगितलं ते गोल प्रदक्षिणा निघाले तर गणपतीचं वाहन उंदिर आणि वाहन बसून प्रदक्षिणा गणपती पृथ्वी मारून येणार होते अगोदर कार्तिक स्वामी पूर्ण त्याच्या मोरावर बसून पूर्ण करून पर आले परत आल्यानंतर हात लावायच्या आधीच थोडं जवळ फिरून आल्यानंतर कार्तिक स्वामी गणपती उठले आणि स्वतः विष्णूच्या बोटीच्या तीन प्रदक्षिणा मारल्या आणि जर सांगितलं की मी ज्ञानाचा संपूर्णपणे मी विद्या माझ्यापाशी आहेत गणपतीपाशी म्हणून मी विद्यार्थी पास आहे तर मी प्रदक्षिणा तीन वेळ केलेली आहे म्हणून सांगितलं की ज्यांची जे माझे परीक्षा घेणार आहेत जागर जनस्थान करता प्रतीक पुरेकर मूर्तिजापूर अकोला